So hello friends and welcome back to my YouTube channel Ruchika's World. तर आज आहे आमच्या इथे सत्यनारायणची पूजा आणि आम्ही बनवत आहे प्रसादाचा शिरा. तर आज मी फर्स्ट टाईम प्रसादाचा शिरा इथे बनवत आहे. तर सर्वात पहिले मी तूप टाकलं, त्यानंतरून त्यात रवा टाकला आणि रवा जो आहे चांगला भाजून घेत आहे. तूप जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत रवा जो आहे तो भाजायचा आहे आणि जो म्हणजे तांबूस कलर येईपर्यंत रवा भाजायचा आहे. त्यानंतर मी त्यात ड्रायफ्रूट्स टाकले आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरून त्यात मी आता ॲड करणार आहे दूध. प्रसादाचा शिरा बनवताना समप्रमाणात सर्व मेजरमेंट घ्यायचे आहेत. आणि माझ्या सासूबाईंनी पण मला मदत केली प्रसादाचा शिरा बनवण्यात.
आता रुचिका सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद बनवत आहे.
तर दूध टाकल्यानंतर शिरा अशा प्रकारे दिसत आहे. तर त्यानंतरमध्ये त्यात मी इलायची पावडर ॲड केली आणि प्रसादाचा शिरा जो आहे तो रेडी झालेला आहे. तर तो आता काढून घेत आहोत आम्ही. आणि आता मी तुम्हाला आमचं जे पूर्ण घर आहे ते दाखवेल, शॉर्टमध्ये दाखवेल. नेक्स्ट टाईम जो व्हिडिओ बनवेल त्यात सर्व घराचा एक व्लॉग बनवणार आहे मी. तर आता सत्यनारायणची पूजा असल्यामुळे तर मी तुम्हाला तेवढंच व्हिडिओ दाखवत आहे. काय काय होते, पूजा कशी होते ते सर्व मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे.
खाली खाली बसून दे. सौभाग्य अखंड सौभाग्यवती भव, खुश राहा, यशस्वी हो.
हा,
त्याचा पण
सौभाग्य
प्ले होतोय ना.
यशस्वी हो.
यशस्वी यशस्वी
हं.
स्वपुत्र.
सौपुत्र हो. सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर सर्व काही लाभू दे. आजू दादाला खायला खूप छान छान मिळू दे.
तो बोलतो ऐश्वर्या
<laughs>
पहिले तीन.
मंगलायतम हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते युगं स्मरामि. हृदयस्थो जनार्दनः विनायकं गुरु.
अमेयात्मने नमः. सर्वयोगी योग विनिः श्रुताय वसवे नमः. वसुमनसे नमः. सत्याय नमः. समात्मने नमः. संमिताय नमः. समाय नमः. अमोघाय नमः. पुंडरीकाक्षाय नमः. वृषकर्मणे नमः. वृषाकृतये नमः. रुद्राय नमः. बहुशीर्षे नमः. बभ्रवे नमः. विश्वयोनये नमः. शुचिदांगाय नमः. वेदविदे नमः.
जय देव जयती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे ईश्वर.
दुर्घट.
अशा प्रकारे जी आमची सत्यनारायणची पूजा आहे ती झालेली आहे. आणि आता उद्या आहे जन्माष्टमी. जन्माष्टमी आम्ही जाणार आहे ठाण्याचं जे बाळकुम टेम्पल आहे तिथे. तर तिथे पण काय काय होतं मी तुम्हाला दाखवेनच. आणि आज मी तुम्हाला माझं जे सासर आहे ते मी तुम्हाला दाखवलं एकदम थोडक्यातच, पण त्याचाही पूर्ण ब्लॉग मी दाखवणार आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.